नमस्कार, मी निखिल चुकरे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न अ, मोठा झालेला पाहायला मिळतोय. राज्य सरकार या बाबतीमध्ये काय निर्णय प्रक्रिया राबवणार या बाबतीत लोकांच्या मनामध्ये बऱ्याच अ, संभ्रम आहे आणि manoj jarange पाटलांचं आंदोलन उपोषण चाललेलं आहे, त्यांची प्रकृती सुद्धा खालावलेली आहे. अ, काल परवाला यशवंत संघर्ष सेनेच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलेला होता. त्याच्यात पदाधिकारी, संस्थापक आपल्या बरोबर आहे. दादा, नेमकं काय तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा दिला, काय तुमच्या भावना होत्या त्या ठिकाणी?
सर्वप्रथम तर महाराष्ट्रामध्ये धनगर आणि मराठा हा वाद पेटू नये आणि मराठा समाजाने जे धनगर समाजाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी आंतरवाली या सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांची भेट घेण्यासाठी गेलो आणि ज्यावेळेस मी भेट घेतली त्यावेळेस अनावधानाने चुकून माझ्याकडून धनगर समाज बांधवांबद्दल एक दोन शब्द असे चुकीचे गेले, अनावधानाने गेले, त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांची माफी मागतो. कुणाचंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता आणि आज मी तुमचा एक धनगर समाजाचं लेकरू म्हणून धनगर समाजासाठी काम करतोय. तुमचं एक लेकरू म्हणून तुम्ही मला माफ कराल ही अपेक्षा. आणि त्या ठिकाणी जो माझा व्हिडिओ होता तो हा व्हिडिओ होता की मी
हे आंदोलन, आम्ही त्या आंदोलनाचं समर्थन करत नाही. आम्ही धनगर समाज संपूर्ण महाराष्ट्रातला manoj jarange पाटलांच्या सोबत आहे, अशी वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. असंच भेटूया आपला मित्र उदय भिसे पाटील.
म्हणजे महाराष्ट्रातील धनगर समाज आणि मराठा समाज हा वाद कुठेही होऊ नये यासाठी मी त्या ठिकाणी गेलेलो होतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
आणि पंढरपूरचे जे आमचे उपोषणकर्ते आहेत, समाज बांधव आहेत, उपोषणकर्ते आहेत, त्यांनाही पाठिंबा मराठा समाजाने दिलेला आणि माझाही सर्व मराठा समाजाला यशवंत संघर्ष सेनेचा पाठिंबा आहे या गोष्टीवरती मी त्या ठिकाणी गेलेलो होतो.
अ, तुम्ही पाठिंबा दिला होता, जरांगे पाटलांची प्रकृती आता सध्या खालावलेली आहे, परंतु आपण जर बघितलं तर वडीगोद्रीच्या ज्या काही अ, ब्रिजच्या जवळपास जो काही वाद झाला होता, मराठा आंदोलक आणि जात असताना अ, बऱ्याच अडवल्याचं बोलल्या जात होतं, या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला अ, वाटलं आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा दिला आणि लोकांना तुम्ही एक म्हणजे समन्वयाची भूमिका घेत आहात.
असं अस
अ, मराठा आणि ओबीसी कधी वेगळे नव्हते असं जरांगे पाटील सुद्धा सांगतात. आज जी परिस्थिती मराठवाड्यात निर्माण झालेली आहे त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, मुळात ओबीसी किंवा मराठा या वादामध्ये किंवा या याच्यामध्ये न पडता आज जी आमची मागणी आहे अनुसूचित जमातीमध्ये प्रवेश होण्याची, म्हणजे धनगर समाज हा एस टीसाठी लढतोय, म्हणजे सध्या तरी आम्हाला ना कुठल्याही म्हणजे समाजाशी किंवा कुणाशी न घेण्यात येता आज आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी आम्ही लढतो आणि एस टीचं आरक्षण भेटावं यासाठी मराठा समाजाने आम्हाला पाठिंबा दिला आहे, त्यामुळे आम्ही एक धनगर समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो.
अ, manoj jarange पाटलांनी असं सुद्धा म्हटलं होतं बोलत असताना की जर अ, तुम्ही आम्हाला मराठा आरक्षणाच्या संदर्भात मदत केली किंवा आमच्यासोबत अ, राहिलात तर आम्ही तुम्हाला एस टीमधून आरक्षण मिळवून देण्यासाठी एकत्र आपण लढा लढूया. कसं बघता या वक्तव्याकडं?
नाही, निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, हा भाऊ भाऊ म्हणून गावखेड्यात नांदतो आणि हीच भूमिका आमची सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये कुठेही धनगर आणि मराठा वाद होऊ नये आणि एस टीचं आरक्षण लढत असताना मराठा समाजाने सहकार्य केले, इतर जे जे सह सहकार्य करतात त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो आणि परत एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांचे जे काही कालपरवाच्या माझ्या वक्तव्यानं मन दुखावलेलं आहे त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो.
तुम्ही पंढरपूरला जाऊन सुद्धा एस टीचे जे काही एस टीमधून आरक्षण मिळवण्यासंदर्भामध्ये धनगर समाजाचे बांधव बसलेले आहेत आरक्षणासाठी, त्यांची भेट घेतली होती, काय ठीक त्या ठिकाणी जाऊन चर्चा झाली?
निश्चित गेली चौदा पंधरा दिवस झाले महाराष्ट्रातले आमचे धनगर समाज बांधव पंढरपूर या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. काही समाज बांधव नेवास्याला उपोषले बसलेले होते आणि काही समाज बांधव हे आमचे लातूर या ठिकाणी उपोषणाला बसले होते. काल परवा या आमच्या समाज बांधवांची उपोषणकर्त्याची सरकारने दखल न घेतल्यामुळे आम्ही रास्ता रोको सुद्धा केलं होतं आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर इथून पुढं एक धनगर समाजाचं लेकरू म्हणून मी तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा यापुढे महाराष्ट्रामध्ये उभं करणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की त्यांनी पाठिंबा दिला आणि त्या ठिकाणी अनावधानाने त्यांच्याकडून काय वक्तव्य आले त्याबद्दल त्यांनी माफी पण मागितलेली आहे. परंतु आता मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास यशवंत संघर्ष सेनेच्या माध्यमातून पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि जरांगेंची प्रकृती खालावत चाललेली आहे, त्यांचा लवकरात लवकर तो निर्णय काय तो लावावा आणि एस टीच्या संदर्भातली जी काय भूमिका आहे ती राज्य सरकारनं लवकरात लवकर धनगर समाजाबाबतीतली स्पष्ट करावी अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिलेली आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.